श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, देवपूजा झाली मस्त अशी सकाळ सकाळची देवपूजा. देवपूजा केलं ना फ्रेश वाटतं, मन प्रसन्न होतं, चांगलं वाटतं. असे असे आमच्या मुलीच्या घरच्या देवाची देवपूजाची पद्धत आहे. अशी मी ह्या पद्धतीनं त्याची देवपूजा केली. बघू शकता तुम्ही कसं आहे. ज्याच्या त्याच्या घरची पद्धत वेगळी असते, ज्याच्या त्याच्या घरची प्रथा वेगळी असते, त्या प्रमाणात मी देवपूजा केले. श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपण आता आपल्या रोजच्या रुटीनला चालू करूया. हे बघा, मस्त अशी कांद्याची पात, फ्रेशपैकी कांद्याची पात आणली, दोडके, गवारीच्या शेंगा घेऊन आले. आणि पाऊस तरी जास्ती आहे, भरपूर पाऊस आहे. पालेभाज्या आणायचं म्हणलं तर पालेभाज्या खराब होते, ती सडते ती पालेभाज्या पाण्यामुळं. आता तुम्हाला मी मागच्या वेळेस दाखवले होते टोमॅटोज. बघा की हे तनिष्काला बरं होतं म्हणून बघितलं नाही तरी एक दिवसात सगळे ती भेंडी पण खराब होऊन गेली, टमाटे पण खराब होऊन गेले. आता आणले कांद्याची पात, आता करायची ह्याची भाजी कांद्याच्या पातीची. मग कसं गवार भेंडी ठेवली तर हे गवार, सॉरी, गवार दोडका ठेवलं तर राहते. हे मशरूम पण आणले, ह्याची पण भाजी बनवायची आहे. ह्याची पण मी भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. उद्या ते दाखवीन मी. हे आज कसं आहे, आज हे आता आता ते कांद्याची पात कशी खराब होते म्हणून त्याला आता लवकर करणार आहे. आणि पाण्यात कसं पावसात भिजलेली आहे, भिजलेली भाजी जास्त दिवस टिकत नाही, ती राहू शकत नाही. ती जरी तुम्ही कॅरी बॅगात घालून फ्रीजला ठेवलं तरी पण ते राहत नाही ती, काही नाही. मग तनिष्काच्या मम्मीजवळच तनिष्का बसली आहे. बघा तुम्ही कशी बसली आहे ती. आणि पावसामुळं काय कपडे वाळत नाही ती काय नाही. तिकडं इकडं मी टाकून दिले कपडे. आणि चाऊचं तरी काय मजा मस्ती चालली आहे, खेळणं नाचणं चाऊचं चाललं आहे. तनिष्का आला कसं मम्मी घेऊन बसली आहे, खेळवते आहे. तनिष्का जरा मम्मीजवळ खेळती आहे, थोडं किरकिर करते, थोडं खेळते आहे, चाऊचं हे करते आहे. आणि हे बघा, आता मम्मीपासून मी घेतले, ये ग म्हणून घेतले तर मी आली माझ्याजवळ थोडंसं बसली आहे. आणि कसं आहे, तिला थोडं वेळ बसली का आणि नको वाटतं, थोडा वेळ बसली का कसं. आणि लेकराची जात तशीच असते, कुणाजवळ एका जाग्यात एका ठिकाणी नीट बसत नाही ती, काय नाही. आणि त्याच्यात असं तिची काय तब्येत बरी नाही, त्याच्यामुळं मग ती तशी करते. मी परत आणि तिच्या मम्मीकडे तिला दिले, तिच्या मम्मीकडे मी तिला देऊन आपल्या आपल्या रोजच्या रुटीनला चला म्हणलं आलं. आता मम्मी आहे त्याची घरी का, मम्मीला पण सुट्टी होती, सुट्टी दिली होती, मम्मी घरीच होती. मग चला म्हणलं करावं आपलं काम करून घ्यावं म्हणून मग मी हे का भाजी करण्यासाठी आले. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशी मस्त अशी मी कांद्याची पात केली, फ्रेश अशी मुगाची डाळ टाकून थोडंसं शेंगदाण्याचं कूट वरून टाकून केले. आणि लसणाची फोडणी द्यायची त्याला. लसणाची फोडणी दिला ना लई भारी चव लागते, मस्त अशी चव लागते खमंग.
मग लसणाची फोडणीच द्यायची भाजीला, दुसरं काय टाकायची गरज नाही त्याला. आणि मी का असं घरात माझ्या कांदा लसूण मसाला होता साठवणीतला, ते टाकले. आणि तुमच्याकडे जे बी मसाला अवेलेबल आहे तुम्ही ते टाकून घेऊ शकता किंवा हिरवी मिरची टाकून घेऊ शकता. मग हे का बघू शकता, मी भाकरी केलेला तवा होतं, भाकरी केलेल्या त्याच तव्यामध्ये म्हणलं चला आता मिरची तरी भाजून घ्यावं, ठेचा फिचा करावं किंवा अशी भाजून खायची तोंडी लावायला म्हणलं तरी मीठ लसूण लावून तव्यात भाजून. ही मिरची लई तिखट होती, मग तशी ते कमी तिखटवाली मिरची नव्हती म्हणून म्हणलं मग आता काय करायचं, ह्याचं ठेचाच करायचं. आणि कांद्याची पात पण केली आहे, मुगाच्या डाळीचं वरण पण केलं आहे, भात भाकरी सगळे झाले ती. मग आता ठेचा तर करून घ्यायचं म्हणून मग मी आता भाकरी झालेल्या तव्यात तसंच हे बघू शकता मस्त असं मिरच्या भाजून घेतले, खरपूस असे छान डागा पडेपर्यंत मऊ भाजून घ्यायचं, नरम मऊ नरम भाजलं ना मग तिखटपणा पण कमी होतो त्याचा. तिखटपणा कमी झाला ना मग खायला पण चवीला चांगलं लागतंय आणि वाटलं पण जाते बारीक मस्त. मग जरा निब्बर ठेवलं ना, छान नाही भाजलं ना त्याच्यातच मग ते राहते चोताड चोताड राहते, त्याच्यामुळं नीट हे वाटत नाही. आणि जर तुम्ही मिक्सरला वाटून घ्यायचं असेल तरी पण चालते. कसं आमच्या इथं लाईट नाही, आता 2 दिवस झाला लाईट नाही, लाईट नसल्यामुळं का मग मी असं खलबत्त्यात वाटून घेणार आहे. हे लसूण पण त्याच्यातच तव्यातच टाकून घेऊन मी भाजून घेते छान. आणि खलबत्त्यातली चटणी चव लागते चवीला खायला, अशी मिक्सरमधल्या चटणीपेक्षा भारी चवीला चटणी हेच लागते, एकच नंबर होते चटणीची चव. त्यामुळं ना मग असे चांगलं भाजून घ्यायचं, मंद आचेवर भाजून घ्यायचं, गॅस फास्ट करायचं नाही, कमी गॅसवर जेवढं चांगलं मिरची भाजेल तेवढं चांगली होते. हे बघा बघू शकता मी मस्त असं पिवळं वरण केलं मुगाच्या डाळीचं, भाकरी पण केले, कांद्याची पात पण झाली आहे. आता हे मिरचीचा आपला ठेचा वाटून घ्यायचं, मग कसं जेवण जबरदस्त होतंय म्हणून म्हणलं चला आता आपण मिरचीचा ठेचा वाटून घ्यायचं म्हणून मी थोडीशी कोथिंबीर घेतले आणि ते लसूण बिसून तर सगळंच मी भाजून घेतले ते मिरचीसोबत. कसं आहे या कोथिंबीरमुळं चव तर लागतीच लागते भारी आणि तिखट पण कमी लागतं, असं आहे. भारी चवीला लागतेच लागते, तिखट पण कमी लागतं म्हणून ते करायचं. आणि असो हे बघा बघू शकता तुम्ही माझ्या मुलीच्या घरात कसं कितीदार मी सारखी तुळस लावली तरी आता किती वेळेस लावलं बरं का, मी आल्या तसंच 5-6 वेळेस तुळस लावली तर तुळस वाळूनच जाते, तुळस वाळूनच जाते. आता उन्हाळ्यात आम्ही गावाकडे गेलो होतो मग तेव्हा एक पाणी नव्हतं पण वाळली, ठीक आहे बरं हो वाटलं. पण आता कसं आहे आल्यापासून बी 4-5 वेळेस लावलं तर सगळे सुकू सुकूनच गेले, सुकू सुकूनच गेले. मग चला तर म्हणलं बाहेर जावं आज देवासाठी देवपूजेला फुलं आणायला म्हणून मी फुलं आणायला गेले. फुलं आणायला गेले तर मला तिथं तुळशीचे रोपं दिसले. तुळशीचे रोपं आणून असं मी मस्तपैकी लावले, बघू शकता तुम्ही. आणि कसं तुळशीचे रोपं घरात तुळस असणं चांगलं आहे ना, तुळस असणं गरजेचं आहे, घरात तुळस पाहिजे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला किती महत्त्व आहे तुम्हाला तर माहिती आहे.
मग त्याच्यामुळं मग तुळस असणं घरात गरजेचं आहे. ते तुळस मी आणायला गेलते आणि ते आणून लावून सगळं पसारा आवरावं म्हणलं तर ते पाईप ठेवायला जाते, मला काय पाईप ठेवायला पोचत नव्हतं काय नाही. मग नंतर खुर्ची बिर्चीवर उभारून वरत्याला अडकावतेले ठेवतेले म्हणलं, मग तिथंच ठेवून दिलं मी सगळं पसारा. हां, उठली तनिष्का. हाय, उठलं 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 बाळ, उठलं का रे शोन? उठलं का शोनपरी तू? तनू ए बीबी, उठलं का रे बाळ? उठलं उठलं उठलं. हाय शोन, उठली माय. मग तनिष्का उठली, तनिष्काला तसंच खेळवीत म्हणलं चला आता करावं काम करावं म्हणलं. मग तनिष्काला उठवीत काम करतच मग तिला जरा बोलत बोलत बसली तिनं. मग बसल्यावर मी जे आहे तेवढं ते किचनमधलं आवरले पटपट. आणि कसं तनिष्काची मम्मी गेली आहे का नाही, तनिष्काची मम्मी गेल्यामुळं मग मी करून घेतले. तनिष्काला कसं औषध घालून झोपिली होती, तनिष्का जरा थोडंसं खाऊन झोपली होती. मग आता ते आता उठली की आता झोपत नाही. आणि एकदा उठली ना ती झोपत नाही आणि झोपाचं नाव पण काढत नाही तिनं. आणि तिला एक जिथं मोठं माणूस जाईल ना तिथं शहाण्या माणसाच्या पाठी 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 लागते ती, ती बसत नाही, एका ठिकाणी बसत नाही. आता खेळकरी झाल्या, पळापळी करते, जरी बरं नसलं तरी तिनं बसत नाही. आणि असं बाहेर पाऊस तरी मरणाचा पाऊस आहे, धो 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 धो, आणि थंड गारव्याचं ह्याचं ना कसं तिची ताप झाली कमी, ताप कमी झाल्या, पण आता कसं सर्दी खोकला झाला आहे तिला. सर्दी खोकल्यामुळं मग ते जरा हव्यात आणायला करायला नको वाटते, पण ते काय ऐकत नाही काही नाही. ते मग मी जिथं जाईल तिथं जाते. मग मम्मी असली तर ती मम्मीच्या मागं घुटमळायची सोडा, पण कसं आता मम्मी नाही, मम्मीला आता कामानिमित्तानं तिला जावंच लागते, तिचं काम असते, ती कामाला गेली की मग तिनं माझ्या भोवती फिरती. मग आता चाऊला कसं 2 दिवस झाला सुट्टी दिली, रेड अलर्ट असल्यामुळं. हे बघा पाऊस सारखाच पाऊस आहे त्याच्या, तिनं काल नाही आज नाही असं सुट्ट्या दिले. मग तिचं काय अभ्यास घरीच होता, घरच्या घरी ती अभ्यास केली. मग ती पण काय जेवली नाही काय आणि जेव म्हणलं तरी थोडंसं सकाळी चहा बिस्किट खाल्ल्या तेवढ्यावरच आहे तिनं. आता थोडंसं बाहेर जाऊन खेळून पण आली, पण आता जेव गं म्हणलं तर आता पण नाही जेवायचं म्हणते. आता क्लासला जायचं टाईम होते, क्लासला जायचं तर तसं जेव का हे कर म्हणते का, मला नाही जेवायचं म्हणते, मॅगी करून दे म्हणते. आता मॅगी खाल्लं ना जेवण जेवत नाही का आणि कुठं मॅगी खा बिस्किट खा अशीच करते पोरगी, जेवत नाही काही नाही आणि सांगितलेलं ऐकत नाही. आणि मम्मी बोलायला गेले तरी पण तिला मला मी भूक नाही भूक नाही असं तिच्या मम्मीला म्हणते. मग आता काय करणार सांगा, तिला किती समजावलं किती बोललं काय सांगितलं तर ती काय ऐकत नाही काही नाही, हट्टीपणा करते, जिद्दीपणा करते. कसं तिच्याच तब्येतीला चांगलं नसते ना, जेवण केलं तर चांगलं असते, मग अंगात ताकद असते आहे, हिंडायला फिरायला अभ्यास करायला आपलं डोकं चालते, ते काही तिला कळत नाही. अभ्यास करायला डोकं तर चाललं पाहिजे ना, बिना जेवता उपाशी राहून बिना जेवता काय कराल तिनं. मग सांगितलं तर ती काय ऐकत नाही काय नाही. आता मम्मी आली की तिला बदडत्या, बदडू दे मम्मी, मग मी काय म्हणणार नाही काय नाही. तिला सांगितले तर तिनं ऐकतच नाही. व ती पाऊस आहे, दुनियाचा पाऊस आहे का, पावसात काय करायचं आणि काय नाही काय कळतच नाही. आणि हे सगळे झाडं झुडपं वाऱ्यानं पावसानं आडवं जर पडले ते मग धरून बांधावं करावं म्हणून मी गॅलरीमध्ये तसं जरा झाडं बिडं बांधत करत बसले होते. तनिष्का बसली बघत. मग चला म्हणलं ते हे करावं, आता आपलं काम झालं केलं. मग आता 2 दिवस लाईट नव्हती. मग लाईट नसल्यामुळं कसं मी मशीनला कपडे बिपडे पण लावले होते. कपडे धुवून कपडे वाळू घालायचे होते. कपड्याला आता कसं वाळू घातलं म्हणजे कपडे चांगलं वाळून जाते ती. मग नाही तर असं कसं थोडं सुकलं का आणि मध्ये आणून घालावं लागते. कपडे बाहेर राहिलं ना नुसतं थंड पडते ती कपडे. मग थंड पडलं का कपडे, मग कपडे वाळलेत का वल्ले हे सुद्धा समजत नाही. इतकं थंड पाण्यानं पावसानं सगळा वसाडा येतं ना, वाऱ्यानं ह्याच्यानं वसाडा येतं आहे, वारं येतं आहे, पाऊस येतं आहे, सगळं सुंक सुंक सगळ्या पावसाचं उडून मग ते कपडे परत वल्ले होते ते गॅलरीमधले. त्याच्यामुळं काय मग मी काय करते, दिवसभर बाहेर ठेवते. दिवसभर बाहेर ठेवून मग रात्रीच्याला झोपताना का कपडे आणते, आणून मी बाहेर त्याला हे करते ठेवत. हॅलो, आजचा माझा ब्लॉग कसा वाटला काय मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि कसं आहे आता तनिष्का असल्यामुळं मग जरा व्हिडिओ मागं पुढं होतो आहे आणि व्हिडिओ कसं दररोज दररोज येत नाही काय नाही. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असला तर लाईक कमेंट करत जावा. कसं आहे जरा तनिष्काची तब्येत बरी नाही काय नाही आणि मला वेळ भेटत नाही. तनिष्काची मम्मी निघून सारखी कामाला जाते करते, त्यामुळं जरा व्हिडिओ येत नाही, मागं पुढं होते, ती थोडंसं समजून घ्या. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, नवीन असला तर सबस्क्राईब केले नसेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जातील तुम्हाला. मग मला पण बरं वाटतंय, लाईक केलं, सबस्क्राईब केलं, कमेंट केलं तरी मला पण व्हिडिओ बनवायला आवडतं आहे, बरं वाटतं आहे, चांगलं वाटतं आहे. हे बघा तनिष्काच्या नादात तुम्हाला सुधरत पण नाही. मी असे कपडे घालते, येडवाकडं हातातून पडायचे चाललेत कपडे. मग त्याच्यासाठी आता व्हिडिओचं इथंच मी हे करते, एंड करते. मग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा वाटला काय नाही मला कमेंट करून सांगत जावा, लाईक करत जावा, शेअर करत जावा. तोपर्यंत.